जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसला जी भरती झाली दोन हजार बावीस तेवीसची, त्या भरतीमध्ये धुळे पोलीस शिपाई या पदासाठी फायनल मेरिट किती गेलेला होता, तुमच्या कास्टचा मेरिट कितीवर क्लोज झालेला होता, त्याबद्दल आपण व्हिडिओ आणलेला आहे.
वाह.
बघू शकता, मागच्या वर्षीच्या जागा बघून घ्या सुरुवातीला. या वर्षीच्या सुद्धा तुम्हाला जागा दाखवणार आहे. बघा, एकोणतीस दोन दोन हजार चोवीसला ही जाहिरात पडलेली होती मागच्या वर्षी, पोलीस अधीक्षक कार्यालय धुळे. आणि पदाचं नाव बघून घ्या इथे की कोणतं आहे, तर पोलीस शिपाई. आणि एकूण जागा होत्या सत्तावन्न. आणि भरती बघा कोणती आहे, तर बावीस तेवीसची ही भरती आहे, बघू शकता. आणि एकूण जागा जर बघायला गेलं, तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या. मागच्या वर्षीच्या भरतीचा ह्या बॉक्स आहे, कोणत्या कास्टला किती जागा आहे बघून घ्या. इथे प्रत्येक कास्टला जागा असल्यासारख्या होत्या आणि एकूण जागा सत्तावन्न आहे. ठीक आहे, आता यावर्षीची जाहिरात बघूया, नंतर आपण कट ऑफ किती गेलेला होता प्रत्येक कास्टचा मागच्या वर्षी ते बघूया. तर बघा, ही यावर्षीची जाहिरात आहे. जाहिरातचं नाव काय आहे? पोलीस शिपाई सन दोन हजार चोवीस पंचवीस, सत्तावीस दहा दोन हजार पंचवीसला ही जाहिरात सुटलेली आहे. कार्यालय कोणतं आहे? पोलीस अधीक्षक कार्यालय आहे. आणि एकूण जागा यावर्षी एकशे तेहतीस आहे, म्हणजे मागच्या वर्षीच्या जवळपास सत्तर टक्के जास्त जागा या यावर्षी आहे. ठीक आहे, यावर्षीसुद्धा प्रत्येकच कास्टला जवळपास जागा देण्यात आलेली आहे. ओपनला चांगल्या प्रकारे जागा देण्यात आलेली आहे. तर आता कट ऑफ बघूया, मागच्या वर्षी किती गेलेला होता इथे पोलीस शिपाई या पदासाठी. तर बघा, तुमच्या स्क्रीनवर बघू शकता, धुळे डिस्ट्रिक्ट पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार बावीस तेवीस, general provisional select list subject to document verification. म्हणजे जे विद्यार्थी फायनलमध्ये बसले आहेत त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं होतं. तर बघा, कास्टनुसार आपण सगळं बघूया. कट ऑफ सुरुवातीला अनाथचा कट ऑफ दिला त्यांनी, तर अनाथ कट ऑफ गेलेला होता मागच्या वर्षी ब्याऐंशी मार्कवर कट ऑफ गेलेला होता. त्यानंतरची पुढील जे कास्ट आहे ती कास्ट आहे E W S. E W एसचा cut off गेलेला होता नव्याण्णव मार्कवर महिलांचा आणि सर्वसाधारण एकशे एकतीस मार्कवर कट ऑफ गेलेला होता ई डब्ल्यू एसमध्ये. त्यानंतर बघा, पुढील जे कास्ट आहे ती आहे S C B C, ex serviceman एकशे पाच मार्कवर कट ऑफ गेला होता. महिलांचा एस सी बी सीमध्ये कट ऑफ गेला होता एकशे एकोणवीस मार्कवर आणि सर्वसाधारण कट ऑफ गेला होता एस सी बी सीचा एकशे एकतीस मार्कवर कट ऑफ गेलेला होता. त्यानंतर पुढील जे कास्ट आहे ती आहे S B C, ex serviceman cut off गेलेला होता शहाऐंशी मार्कवर, महिलांचा कट ऑफ गेलेला होता एकशे अठरा मार्कवर एस बी सीमध्ये आणि सर्वसाधारण कट ऑफ गेलेला होता एकशे पस्तीस मार्कवर एस बी सीचा. त्यानंतरची कास्ट दिलेली आहे ती आहे N T D. N T डीचा सर्वसाधारण कट ऑफ गेला होता एकशे अडतीस मार्कवर. महिलांसाठी इथे जागा बहुतेक नसतील, तुमच्याकडे मी बॉक्स दिलेला आहे जा जाहिरातीचा मागचा, तो स्क्रीनशॉट तुम्ही घेतला नसेल तर व्हिडिओ मागे करून एक वेळा बघून घ्या. ठीक आहे, Ex serviceman N T C cut off गेलेला होता सत्त्याण्णव मार्कवर. फिमेल कट ऑफ गेलेला होता एकशे चोवीस मार्कवर आणि सर्वसाधारण कट ऑफ गेला होता एन टी सीमध्ये एकशे अडोतीस मार्कवर. त्यानंतरची पुढील कास्ट आहे ती म्हणजे व्ही जे ए. सर्वसाधारण कट ऑफ गेलेला होता एकशे अडोतीस मार्कवर व्ही जे एमध्ये, ठीक आहे, म्हणजे डी टी ए. त्यानंतर पुढील कास्ट आहे एस टी. एस टीचा कट ऑफ गेलेला होता महिलांचा एकशे सोळा मार्कवर आणि सर्वसाधारण कट ऑफ गेलेला होता एकशे एकतीस मार्कवर. इथे पेपर हा सोप्या पद्धतीचा आलेला होता म्हणून एवढा तुम्हाला कट ऑफ दिसत आहे. कट ऑफ हा पेपरवर खूप डिपेंड करतो आणि तिथल्या जागा या ओपनला किती आहे त्यावरसुद्धा डिपेंड करतो. ओपनला जर कमी जागा असेल तर ॲटोमॅटिक कट ऑफ हा वाढला जातो. बघा, एन एस सीमध्ये सर्वसाधारण एकशे एकतीस मार्कवर कट ऑफ गेला आहे. महिलांचासुद्धा एकशे एकतीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. जर तुम्हाला सेफमध्ये जर खेळायचं असेल, म्हणजे फॉर्म टाकायचा आहे, तर तुम्हाला बेस्ट ऑप्शन हे पुणे, मुंबई, मीरा भाईंदर, ठाणे शहर, नागपूर शहर हेच राहणार आहे. तर यस एक्स सर्व्हिसमॅन एकशे सात मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर ओ बी सीमध्ये खेळाडू एकशे तेवीस मार्कवर कट ऑफ गेला आहे. त्यानंतर ओ बी सी महिला एकशे सत्तावीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ओ बी सी होमगार्ड एकशे अठ्ठावीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर ओ बी सी प्रकल्पग्रस्त एकशे तेहतीस मार्कवर कट ऑफ गेला आहे आणि ओ बी सी सर्वसाधारण एकशे पस्तीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे धुळेला. त्यानंतर बघा, पुढची जे कास्ट आहे ती आहे, कास्ट नाही आहे, open open general cut off बघूया. ओपन जनरलमध्ये कट ऑफ गेलेला आहे एकशे तेवीस मार्कवर एक्स सर्व्हिसमॅन. खेळाडू गेलेला ओपनमध्ये एकशे एकोणतीस, ओपनमध्ये महिलांचा कट ऑफ गेला एकशे बत्तीस मार्कवर. त्यानंतर प्रकल्पग्रस्त गेलेला ओपनमध्ये एकशे तेहतीस मार्कवर. ओपनमध्ये गेलेला आहे पोलीस पाल्य एकशे चौतीस मार्कवर. ओपनमध्ये गेलेला आहे एकशे एक्केचाळीस मार्कवर सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे. तर अशा प्रकारे धुळेला हा कट ऑफ गेलेला आहे. तुम्हाला हाय कट ऑफ यासाठी दिसतो आहे कारण इथे पेपर हा सोप्या पद्धतीचा आलेला होता. पेपरवर खूप काही डिपेंड करतं आणि जागेवर खूप काही डिपेंड करतं, ठीक आहे. तर ही जी आहे सिरीज तुम्हाला कशी वाटत आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढचा कोणता जिल्हा घ्यायचा आहे, मागच्या वर्षी कट ऑफ गेलेला तो सुद्धा सांगा. जर तुम्हाला दोन हजार एकवीसची जी भरती आहे, जी तेवीसला झालेली आहे ती अठरा हजारची, त्याबद्दलचा कट ऑफ जर पाहिजे असेल, त्यावर जर कट ऑफवर व्हिडिओ पाहिजे असेल तर तसंसुद्धा कमेंट करा आणि पुढचा कोणता जिल्हा घ्यायचा आहे ते सुद्धा कमेंट करा. धन्यवाद.